घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज.
नमस्कार, मी धनराज खंडाळे सात मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत करत आहे. दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र विधानसभाच्या निवडणुका होत आहेत. यासाठी आम आदमी पार्टीचे दोनशे अठ्ठ्याऐंशी सीटांवरती निवडणूक लढवणार असं जाहीर केलेलं आहे. त्या अनुषंगाने आपण पुण्यामध्ये आहोत. पुण्यातील हडपसर विधानसभेच्या रुबीना काजमी या हडपसर विधानसभेसाठी इच्छुक आहेत. हे आम्हाला आमच्या सूत्रांकडून कळाल्यानंतर आम्ही त्यांच्या घरी येऊन याविषयी जाणून घेत आहोत. सर्वप्रथम आपण त्यांना त्यांच्या या तिकीट निश्चितीसाठी अभिनंदन करतोय. मॅडम, आपलं अभिनंदन. आपल्याला आम आदमी पक्षाच्या वतीनं हडपसर विधानसभेसाठी विधानसभेचं तिकीट देण्याचं निश्चित करण्यात आलेलं आहे असं आम्हाला सूत्रांकडून कळत आहे. तुम्हाला काय वाटतं याविषयी?
नमस्कार, मी रुबीना काजमी, आम आदमी पार्टी पुणे संघटन मंत्री. जेवढे पण सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील नेते आहेत त्यांच्यामुळे आपले पुणे महाराष्ट्रातील विकास जे आहे ते थांबलेले आहे. रस्ते, वीज, पाणी यासारखे मूलभूत प्रश्न देखील सोडवले जात नाही. आता संघर्षाशिवाय काही पर्याय नाही. त्यामुळे आम आदमी पक्षाने विधानसभेचे निवडणूक लढण्याचं आणि या रिंगणात उतरण्याचं ठरवलेलं आहे. कारण की आम आदमी पार्टी एक विचारधारा आहे. एक विचारधारा, आमच्या पार्टीची जी विचारधारा तेच घेऊन आम्ही ह्या महाराष्ट्रात महाराष्ट्रातील सर्व दोनशे एटी एट मतदारसंघातून आम्ही निवडणूक लढणार आहोत. आणि असे आदेश आमचे अजित फाटके, प्रेसिडेंट ऑफ महाराष्ट्र आणि सहप्रभारी गोपाल इटालिया सर यांच्याकडून आलेले आहेत. आम आदमी पार्टी एक विचारधारा आहे. हे आम्ही या लोकां इथे महाराष्ट्रामध्ये आम आदमी पार्टीला संधी द्या आणि सुविधा घ्या.
या तत्वाने आपण निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहात. आम आदमी पार्टी महाराष्ट्र विधानसभेसाठी तेही दोनशे अठ्ठ्याऐंशी जाग्यावरती अकेला चलोरेचे हाक देते, असं का वाटलं की बाबा चला दोनशे अठ्ठ्याऐंशी सीटावरती आपण लढवू म्हणून?
सर, क्योंकि कुछ लोग ये भूल गए हैं कि इस देश का आम आदमी हल चलाता है, कोई भी नेता हल नहीं चलाता सर. ये आप देखेंगे कि इस देश का आम आदमी कपड़ा बनाता है, नेता आके कपड़ा नहीं बनाता. इस देश का आम आदमी ऑटो चलाता है, कोई भी नेता ऑटो नहीं चलाता सर. इस देश का आम आदमी रिसर्च करता है, लेकिन कोई भी नेता रिसर्च नहीं करता. जब इस देश के आम आदमी के पास कोई चारा नहीं बचा तो इस देश के आम आदमी ने ये तय कर लिया कि ठीक है, इस बार चुनाव भी लड़के देखेंगे, वो भी महाराष्ट्र के दो सौ अट्ठासी विधानसभा की सीटों पे रिंग में उतरेंगे, लड़ेंगे. आम आदमी पार्टी को संधि दो और सुविधा लो.
या महाराष्ट्र विधानसभेसाठी तुम्हाला आणि तुमच्या पक्षाला भरघोस यश मिळो आणि आम आदमी जनतेचं, लोकांच्या हिताचं सरकार महाराष्ट्रात येवो हीच सदिच्छा देतो. धन्यवाद.